हर हर महादेव, हर हर महादेव.
नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे pithoriamavasya. आज पिठोरी अमावस्याच्या दिवशी मी जेवणामध्ये काय काय बनवणार आहे आणि नैवेद्यासाठी काय काय बनवणार आहे ते सर्व तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि संध्याकाळी पिठोरी मातेचं कसं पूजन करतात ते सुद्धा मी दाखवणार आहे. इथे आमचं गणपतीचं मकानसुद्धा तयार करून झालेलं आहे. याची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. गणपतीचं डेकोरेशन हे आमचं करून तयार झालेलं आहे. याचे फुल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर Sarika's Kitchen and vlogs या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा की डेकोरेशन कसं झालेलं आहे. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी खीर बनवण्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला होता आणि त्याच्यानंतर याचा असा भात शिजवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपण शिजलेला जो भात आहे तो मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. या दुधामध्ये आपण वाटलेला जो आपण शिजवलेला भात आहे तो मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, तो टाकून घेते याच्यात. आता आपण एक वाटी साखर घालून घेऊ.
खिरीमध्ये टाकण्यासाठी इथे मी एक मोठा चम्मच तूप घेतलेला आहे. या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट घालणार आहोत. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. हे तुपामध्ये छान असे तळून घेऊ खरपूस आणि त्याच्यानंतर आपण हे खिरीमध्ये टाकणार आहोत. याच्याने खूप छान असा खिरीला टेस्ट येते तुपामध्ये तळून घातल्यामुळे. आणि खीर बनवताना नेहमी हा तांदूळ बासमती तांदूळ वापरायचा, त्याच्याने खिरीचा जो सुगंध असतो खूप छान येतो. आता वरून आपण वेलची आणि जायफळची पूड घालून घेऊ. छान अशी आता तांदळाची खीर आपली तयार झालेली आहे, दाटसर अशी झालेली आहे. आता खीर तयार झाल्याच्या नंतर आपण एका भांड्यामध्ये 2 ते 3 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं गूळ घातलेलं आहे आणि थोडं तेल घालून आपलं तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि अशी छान अशी उकड काढून घेतलेली आहे. त्याच्यापासून जे पिठोरी अमावस्याला नेवेद्य लागतो, आमच्याकडे वौसा बोलतात, तो हा वौसा पूर्ण मी करून घेतलेला आहे. याच्यामध्ये 5 दिवे हे केलेले आहेत. या वौशामध्ये आंबा, चिंच, बोरं, हळदीचा फूल असे बरेच प्रकार केले जातात आणि प्रत्येक गावाची ही प्रथा वेगवेगळी आहे. आमच्या इकडे मोदक करत नाही आणि माझ्या माहेरी हे मोदक करतात. आता आपण बनवणार आहोत वालाची भाजी, म्हणजेच वालाचं बिरडं. त्यासाठी इथे हे आम्ही देटी बोलतो, यांना मी कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढून चांगले शिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर फोडणी देऊन हे सर्व वालाचा बिरडा टाकून छान अशी भाजी बनवणार आहे मी. ही भाजी 15 ते 20 लोकांच्या वरती बनवणार आहे. याची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, नक्की जाऊन बघा. वालाचं बिरडं इथे बनवलेले आहे, वालाची तिखट आमटी, तिखट बिरडं वालाचं. आणि वालाची सुकी भाजी तयार झालेली आपली, जे आम्ही देटी घालतो, काही जण आलूची पानंसुद्धा घालतात. त्याच्यानंतर आपण बनवणार आहोत आलूवडी. आलूवडीसाठी इथे मी बेसन, तांदळाचं पीठ, चिंचेचा कोळ, गूळ, जिरं घेतलेलं आहे, ओवा, हळद, मीठ, तिखट, जिरेपूड, धनापूड असं सर्व मिश्रण मी कालवून घेतलेलं आहे. आणि आलूची पानं स्वच्छ धुवून त्यांचं देठ काढून त्यांच्यावर हा मिश्रण लावलेला आहे आणि यांचा आता आपण रोल करून घेणार आहोत. पूर्ण या पानांना हे मिश्रण लावून घ्यायचं आहे पिठाचं.
आणि एकदम हलक्या हाताने यांचा रोल करून घेणार आहोत आपण. जर असा रोल करता येत नसेल तर तुम्ही आळूची पाने बारीक चिरूनसुद्धा या मिश्रणामध्ये पिठामध्ये घालू शकता आणि त्याच्याने सुद्धा तुमची आलूवडी खूप छान लागते. इथे वडी वाफून तयार झालेली आहे. आता मी सुरीने याचे काप करून घेते गोल अशा आणि हे आपण तळून घेणार आहोत. इथे 5 झालेले आहेत माझे रोल आळूचे. पावसाळ्यामध्ये आलूवडी खाण्याची ही टेस्ट काय वेगळीच असते. एकदम चविष्ट अशा या आलूवड्या पावसाळ्यामध्ये यांची चव लागते. छान अशा मी कापून घेतलेल्या आहेत. आता इथे मी भेंड्याची भाजी बनवलेली आहे. आता सगळं जेवण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पूजन करायला घेऊ.
हर हर महादेव, हर हर महादेव. तू बरोबर जरा हे केलं, ऐकलं. मी काय बोललो माहिती का तुला?
बघू धर. अरे नको देऊ, ठेव सध्या.
हर हर महादेव, हर हर महादेव.
चप्पल घे.
बाबू, तो तांबे के पाण्याचा.